आणि मग ते मिळून काय करायचं? वसंतराव चव्हाण काही संबंध तरी आहे लोकसभेचा वसंतराव चव्हाण? ठीक आहे, नायगावची नगरपालिका आहे का हो काही देशात जाऊन तिथं बोलायचं? लोकसभेत मी होतो, लोकसभेत मी होतो, काम केलंय. थोडं इंग्रजी यावं लागतं, हिंदी यावं लागतं. मला प्रतापराव तरबेज झाले, काहीच होतं, इंग्रजी बोलतात, हिंदी बोलतात, हुशार, पाच वर्षाचा अनुभव आहे. ठीक आहे, नायगावची ग्रामपंचायत आहे का हो? आता नगरपालिका झाली आहे म्हणा. आपण काही बोलता आणि काही सांगता, तुमचा अजेंडा काय मला सांगा. मी भाषणं सर्वांची ऐकली यांची, तो संध्याकाळी दाखवतो सोशल मीडियावर, असं म्हणले तसं म्हणले. त्यांचा अजेंडा फक्त अशोक चव्हाण. अरे अशोक चव्हाण तर आहे, पण मी जर नसलो तर तुम्हाला अजेंडा तुमचा काय आहे? विकास काय करणार? नायगाव भोकरला केव्हा येणार? प्रतापराव रोज येतात, ते नांदेडहून येतात, तर नायगाव केव्हा येणार, केव्हा प्रचार तुमचं काम करणार? समजा पाच वर्ष निघून जातील. आता नानाच्या नादी लागलाय, करा तुमचं काय, आमचं काही म्हणणं नाही, नानाच्या नादी लागलं. आमचं म्हणणं एवढंच आहे मित्र, जे चांगलं चाललंय ते होऊ द्या, चांगलं चालू द्या. जे चांगलं होतंय दिसतंय आपल्याला, मग चांगलं होतंय, चांगलं चाललंय, तर त्यामध्ये मिठाचा खडा कोणी टाकत असेल तर आपल्या काही कामाचं आहे का? आपल्या कामाचं आहे का ते? आता आपण निर्णय घेतलेला आहे, आपल्याला प्रताप पाटलांना निवडून आणायचा आहे. आणि आपली निशाणी काय आहे? मागच्या वेळेस आपण वेगळं केलं होतं, यावेळेस वेगळं करायचं बाबा. यावेळेस कमळाला मतदान द्यायचंय, कमळाला लक्षात ठेवा, हा कमळ बरोबर आहे. सर्व भोकरवासियांना सांगायचंय मला, मी आता कमळा बरोबर आहे, तुम्ही सुद्धा कमळा बरोबर या. आणि पहा, या पुढील पाच वर्षामध्ये मोदी साहेबांना भोकरला घेऊन येऊ या ठिकाणी, आणि देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये भव्य सत्कार मोदी साहेबांचा आणि प्रतापरावांचा या ठिकाणी करू. आणि आपली कामं त्यातून आपली कामं त्यातून काढून घेऊ. यासाठी चारशे पार तुम्हाला करायचे, चारशे पार तुम्हाला करायचे, एक एक जागा त्या चारशे मध्ये प्रताप पाटील असले पाहिजे. ही जिम्मेदारी आपली आहे, ही जिम्मेदारी आपली आहे. आणि नंतर चारशे पार असेल तर मग आपल्याला विकसित भारत म्हणजे विकसित भोकर सुद्धा आहे, त्याच्यामध्ये विकसित महाराष्ट्र आहे. मित्रांनो, अपप्रचार सुरू आहे, दलितांना भडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे, संविधान बदलणार आहेत म्हणून बहुमत पाहिजे असंही म्हटलं जात आहे. मला मुद्दाम या गोष्टीचा खुलासा केला पाहिजे. सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलेलं आहे, देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने जजमेंट दिलेलं आहे. या ठिकाणी देशाचा संविधानाचा मूळ गाभा जो आहे तो कुठल्याही सरकारला बदलता येणार नाही. हे कोण म्हणतंय? Supreme court. Supreme कोर्टाने म्हटल्यानंतर सरकार कोणाचे असो, आणि मोदी साहेबांनी सांगितलं मी हे कदापि करणार नाही. भाजप संविधानाला बांधिलकी स्वीकारलेला पक्ष आहे, आम्ही कधी संविधानाच्या बाबतीत अनादर करत नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे तर पूर्णपणे आदर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हे मोदी साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे रिझर्वेशन रद्द होईल, एस सी एस टीचं रिझर्वेशन रद्द होईल, असाही कुठला करण्याचा प्रश्नच नाही. याच्या अगोदर सुद्धा भाजपला बहुमत होतं ना मागच्या याच्यामध्ये. असं बहुमत असताना सुद्धा मला सांगा, एस सी एस टीच्या हातात धक्का धक्का लावलाय कुठे? काय केलंय? साफ खोटा आहे, साफ खोटा आहे. अपप्रचार करायचं सुरू आहे, आपल्याला कन्फ्यूज करायचं सुरू आहे, आपले मतं वळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. हा देश सर्वांसाठी आहे. मोदी साहेबांचं नेतृत्व भक्कम नेतृत्व आहे, त्यातून या भागात अनुशेष, या भागातली कामं सांगायला मला अभिमान आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला, दहा टक्के आरक्षण निर्णय घेतला, जी आर झालेला आहे. लोकांचे गुन्हे मागे करण्याचा निर्णय फडणवीस साहेबांनी घेतला, ज्यांच्यावर गुन्हे होते तेही मागे घेण्यात, फक्त गंभीर गुन्हे सोडून किरकोळ स्वरूपाचे तेही मागे घेतले. आणि ज्यांच्याकडे कुणबी नोंद आहे आपल्या जुन्या डॉक्युमेंटमध्ये त्यांना ओबीसीचा सवलत त्यांना मिळणं सुरू झालं आहे. काय झालं आता? हा जो अपप्रचार जो केला जातोय मी तो लक्षात ठेवा. कारण नसताना दिशाभूल करण्याकरता विषय काय घेऊन काय म्हणजे चालले, त्या भूल थापाला भरू नका. अशोक चव्हाण तुमच्याकरता, तुम्ही अशोक चव्हाण करताय आणि भाजपच्यासाठी आपण ताकद लावूया, कमळाला आपण शिक्का लावून प्रताप पाटलांना निवडून देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.